नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी आणि नानांना टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आता ते सर्वजण इथे मंजिरीची वाट बघत असतात. तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं जीजी नको टेन्शन घेऊ, कदाचित उशीर झाला असेल, फोनही लागत नाही, रेंज नसेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही बाई, हल्ली आजकाल पंढरपुरात काय काय घडतंय, मला ना खूपच टेन्शन आलंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमा, ती जय बरोबर गेली आणि जय एक पोलीस आहे हे विसरू नको. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, माझा जयवरती विश्वास आहे हो, पण बाकीच्या लोकांचं काय सांगता येईल, काय घडलं असेल काय नाही, मला ना विचार करवत नाही आहे. त्यामुळे ना पटकन तुम्ही बाहेर जाऊन बघून या बरं. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं एवढ्या रात्री मी कुठे बघून येणार आहे. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, अगं जीजी उगाच तू कसलाही विचार करू नको आणि हॉटेलमध्ये ना रेंज नसते म्हणून फोन लागत नाही आहे त्या दोघांचा, येतील ते, तू काळजी करू नको. तर इकडे बाहेर मंजिरी मात्र खूपच धिंगाणा घालत असते. आता मात्र ती रायाला म्हणत असते, मला उडायचे, मला जर पंख असते तर मी असे उडाले असते, असे गोल गोल तिथे झाडाला गरके मारत असते. आता मात्र राया तिच्या पाठीमागे पळत असतो आणि म्हणत असतो, अगं ए मिस बाहेर काय करते तू, असं कुठे उडते. आता राया लगेच पटकन तिला पकडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला हात लावायचा नाही, किती वेळा सांगू तुला, बाजूला हो. तेव्हा राया लगेच म्हणू लागतो, ठीक आहे मग ही काठी पकड बरं, तू लांब राहा, काठी धरून राहा, चल तुला उडायचं आहे ना. त्याच वेळेस आता तिथे एक हातगाडी असते. तेव्हा राया लगेच मंजिरीला उचलून त्या गाडीवरती उभा करतो आणि म्हणू लागतो, चल आता मी तुला उडवतो, उड, तुला पंख आहे ना. तेव्हा लगेच आता मंजिरी हातवरती करून त्या गाडीवरती नाचत असते. त्याच वेळेस आता ती पडणार तेच राया तिला पकडतो. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे किती वेळा सांगू तुला, मला हात लावायचा नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं ए बाई, मी कुठे हात लावतोय तुला, म्हणजे तू माझ्या अंगावरती पडली त्याचं काही नाही आणि मला सांगते मला हात लावू नको, असली कसली पोरगी ही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मी मी करते का असं, मग पडू द्यायचं ना मला, मला उडायचं आहे असे म्हणून आता पुन्हा ती त्या गाडीवरती उभी राहून नाचू लागते. आता मात्र रायाला काय करावं आणि मंजिरीला कसं हँडल करावं काही समजतच नसतं. तर इकडे जीजी नानांना म्हणू लागते, अहो जा ना तुम्ही जाऊन बघून या ना बाहेर कुठेतरी. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, नाना थांबा, मी पुन्हा फोन लावून बघते, नका जाऊ बरं तुम्ही. त्याच वेळेस आता इथे लगेच नाना म्हणू लागतात, ठीक आहे लाव बरं फोन. आता इथे रुजिता पुन्हा जय आणि मंजिरीला फोन लावू लागते, पण काही फोन लागतच नसतो. तेव्हा आता सर्वजण टेन्शनमध्ये असतात. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी रायाला म्हणत असते, चल आपण दहीहंडी फोडूया, नाचूया, डान्स करूया, चल चल दहीहंडी फोडायची ना आपल्याला, असे म्हणून ते गाडीवरती उभी राहून आता मंजिरी दहीहंडी फोडत असते. तेव्हा राया म्हणत असतो, ठीक आहे बाई, तुला जे काही करायचं आहे ना ते कर, दहीहंडी फोडायची आहे ना फोड मग. त्याच वेळेस आता मंजिरी पुन्हा पडते. राया आता तिला आपल्या मिठीत घेतो. तेव्हा मंजिरी आता रायाला घट्ट मिठी मारते आणि म्हणू लागते, मी कोण आहे तुला माहिती आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, कोण आहे तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माऊ, माझी बहीण रुजिदा आहे ना, ती मला माऊ म्हणत असते, तूही मला माऊ म्हण. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बाजूला हो, बाजूला हो बरं. पण मात्र मंजिरी काही त्याला सोडत नाही आणि म्हणू लागते, तू मला माऊ म्हणणार आहे की नाही, का मी तुला चावू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलतेस तू, चल बरं आपल्याला घरी जायचं आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आधी तू मला माऊ म्हण आणि मग आपण घरी जाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे बाई, तुझं नाव माऊ तर माऊ, माऊ आपण घरी जाऊ, चल बरं. असे म्हणून आता राया इथे मंजिरीला घरी नेण्यासाठी लाडीगुडी लावत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी पुन्हा दहीहंडी फोडू लागते. तर आता राया लगेच रुजिदाला फोन करतो. तर आता रुजिदाचा फोन वाजता जिजी म्हणू लागते, अरे कुणाचा फोन आला? रुजिदा बघ बरं, मंजिरीचा किंवा जयचा असेल, कुणाचाही बघ बरं. आता मात्र रायाचा फोन आला हे जर जिजीला सांगितलं तर जिजी खूप भडकेल असे आता रुजिदा मनाशीच म्हणू लागते. तेव्हा ती आता जिजीबरोबर खोटं बोलते आणि जिजीला म्हणू लागते, अगं माझ्या सासरकडून फोन आलाय, मी बोलते असे म्हणून ती जिजीपासून दूर जाते. तर आता नाना लगेच इकडे बाहेर बघून येतात, मंजिरीन ते आले की नाही. तेव्हा त्या लगेच रुजिदा म्हणू लागते, हा काय झालं, कशासाठी फोन केला होता? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं रुजिदा, ही तुझी बहीण मंजिरी, हिने काय खाल्लंय काय पिली काय माहिती, नुसती झिंगल्यासारखी करते, काय खूप बडबडायली, मला खूप त्रास देते, मी तिला घरी घेऊन येतोय, पण घरच्यांना कुणालाही तिला दिसू देऊ नको, नाहीतर तिला खूप बोलती ना, काय प्यायली काय माहिती. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो का, बरं बरं मी करते, तू ये, असे म्हणून आता फोन ठेवते. आता लगेच जिजी म्हणू लागते, अहो बघितलं का तुम्ही बाहेर जाऊन कुठे दिसले का मंजिरीन ते? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही गं, फोन पण लागत नाही. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, नाना जिजी मंजूचा फोन आला होता. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, काय, कधी आला होता आणि मग तू आम्हाला का नाही सांगितलं? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं ती येणारच आहे, माझं औषध आणायचं आहे ना म्हणून मेडिकलमध्ये थांबली ती, थोड्या वेळात येतेच म्हणाले, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, बरं झालं आता एकदा फोन आला ना मग काही टेन्शन नाही. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, हो ना बाई, किती टेन्शन आलं होतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघा नाना जिजी, आता ती येणार आहे, त्यामुळे खूप उशीर झाला आहे, तशी पण मी जागीच आहे ना, मग मी दरवाजा उघडेन, तुम्ही दोघेही जा बरं आराम करा. तेव्हा जिजी म्हणू लागते, नाही नाही, माझ्या पोरीला बघितल्याशिवाय मी काय झोपायला जाणार नाही. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, ती आली की मी तुम्हाला आवाज देते, तोपर्यंत आराम करा बरं, खूप उशीर झाला आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो उमा, रुजिदा म्हणते ना आपल्याला आवाज देणार आहे ती, मग चल आराम करून घे तोपर्यंत. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण नक्की आवाज द्या. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो. आता नाना आणि जीजी आतमध्ये जाताच रुजिदा रायाला फोन लावते. तेव्हा लगेच आता रुजिदा रायाला म्हणू लागते, राया पटकन ये, आता मी एकटीच इथे आहे, लवकर मंजिरीला घेऊन ये. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो. तर इकडे बाहेर आता राया मंजिरीला त्या हातगाडीवरती घेऊन आलेला असतो. तर आता इथे मंजिरी होडी चालवत असते, काठीने जणू काही ती पाण्यातच बसलेली असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं ए पोरी आता बास कर की, हे बघ तुझं घर आलंय आणि आता बडबड करायची नाही, गुपचूप घरात घुसायचं आहे. जीजीने जर बघितलं तर खूप ओरडेल. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, बडबड करायची नाही, एकदम शांत बसायचं, असे म्हणून तोंडावरती बोट ठेवते. तेव्हा लगेच आता राया तिला दरवाजापाशी घेऊन येतो. इकडे रुजिदा मात्र खूपच टेन्शनमध्ये असते आणि म्हणत असते, आता जर जीजी नाना कोणी जरी मंजिरीला बघितलं ना तर खूप अवघड होईल, त्यामुळे मला गुपचूप मंजिरीला वरती घेऊन जावं लागेल. आता मात्र त्याच वेळेस शशिकला पाणी घेण्यासाठी खाली आलेली असते. आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, मम्मी तू तू एवढ्या रात्री इकडे काय करते आणि तू झोपली नाही का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं हा प्रश्न मी विचारायला हवा तुला, बाळंती नाहीस ना तू, आणि एवढ्या रात्री काय करते तू? तेव्हा लगेच शशिकलाला आता रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी ते जेवण खूप जड झालं होतं ना, जास्त जेवले मी आज, म्हणून शतपावली करत होते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, इकडे आणि बाळाला एकटीला रूममध्ये सोडून? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं बाळ झोपलंय ना म्हणून थोड्या वेळ. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, बाळ जरी झोपलं असलं तरी रूममध्ये शतपावली करायची, अगं अशाने बाळालाही त्रास होईल आणि तुलाही त्रास होईल, थंडीचे दिवस आहे, जा बरं आतमध्ये जाऊन झोप. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो हो ठीक आहे, असे म्हणून आता ती आतमध्ये जाते. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, काय पोरगी आहे ही, झोपायचं सोडून इकडे जागत बसली. त्याच वेळेस आता दरवाजाची बेज वाजते. तेव्हा त्या लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे एवढ्या रात्री कोण कलमडलंय आता, असे म्हणून शशिकला पटकन दरवाजा उघडते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तू म्हणजे हे घर माझं आहे, माझं, इकडे मीच असणार आहे, बाहेर पाठी वाचली नाही का तू? आता मात्र रायाने मंजिरीला दरवाजाच्या आड लपवून ठेवलेलं असतं आणि तिला शांत बसायला सांगितलेलं असतं. आता मात्र मंजिरी तोंडावरती बोट ठेवून इथं गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, माझं जाऊ दे, तू इकडे काय करतो एवढ्या रात्री ते सांग आधी.
आता मात्र राया लगेच दारू पिल्याचं नाटक करतो आणि म्हणू लागतो, ते मी इकडे तात्याकडे दारूची बॉटल घ्यायला आलो होतो, दारूची बॉटल घ्यायची, बोलवा ना तात्यांना बोलवा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय कुठले तात्या, कुणाचे तात्या? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अहो आपले तात्या, बोलवा ना, एक क्वार्टर द्या म्हणावं मला. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, रे तू दारूच्या नशेत इकडे कुठे क्वार्टर न्यायला आला, इथे क्वार्टर वगैरे काही भेटत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मी याच रस्त्याने रोज येतो, मग कशी क्वार्टर भेटणार नाही? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे तू या रस्त्याने रोज येतो ना, त्या मंजिरीच्या त्या उमा सोलापुरी चादरीकडे जातो ना दुकानात, म्हणून तू या रस्त्याने रोज येतो, म्हणून तुझ्या हा रस्ता डोक्यात बसलाय. हा रस्ता पण दारूच्या दुकानाकडे नाही जात रे बाबा, हा माझ्या घराचा रस्ता आहे, चल निघ. असे म्हणून आता लगेच शशिकला म्हणू लागते, आणि हो लवकरात लवकर इथनं निघा, नाहीतर बघ मी काय करेन. उगा आपलं त्या सोलापुरी चादरी त्याला काही किंमत नाही आणि लोकं कोणी घेत नाही, चांगल्याच चादरी नाही येते आणि त्या दुकानात काम करतो ह्या, असे शशिकला म्हणू लागते. आता मात्र लगेच ती दरवाजा लावते. त्याच वेळेस आता चादरींचा विषय येताच मंजिरी म्हणू लागते, माझ्या उमा सोलापुरी चादरीला कोण नाव ठेवतंय? आता मात्र मंजिरीचा आवाज ऐकताच शशिकला पटकन दरवाजा उघडते. तेव्हा राया लगेच आता मंजिरीचं आपल्या हाताने तोंड दाबून धरतो एका हाताने आणि लगेच आता शशिकला म्हणू लागते, मला मंजिरीचा आवाज आला, कुठून आवाज आला? असे म्हणून ती बाहेर येऊन बघणार. तेच राया आता लगेच म्हणू लागतो, मी आवाज काढला, असे म्हणून आता तो मंजिरीच्या आवाजात बोलू लागतो. मग आता राया लगेच मंजिरीच्या आवाजात शशिकला बरोबर बोलू लागतो आणि म्हणू लागतो, तात्या कुठे, बोलवा ना पटकन, 2 जुते द्या आणि मला क्वार्टर द्या ना. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, काय 2 जुते? आता मात्र लगेच राया जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणतो, जुता जुता, म्हणजे तो रुजिताला आवाज येत असतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए तुझे जुते ठेव तुझ्याकडेच आणि हो इथून बाजूला, दारुड्या कुठला, इकडे दारू वगैरे काही मिळत नाही आहे, लगेच निघ. आणि ए राया तुला सांगून ठेवते, त्या मंजिरीच्या दुकानात जाणं बंद कर. अरे त्या मंजिरीच्या दुकानात जाऊन जाऊन तुझा आवाजसुद्धा त्या मंजिरीसारखा व्हायला लागलाय, त्यामुळे ना त्या मंजिरीसारखे केस पण यायला लागले. एक दिवस असाच वेणी घालून पंढरपुरात फिरशील, त्यामुळे तुला सांगते त्या मंजिराच्या दुकानात जाणं बंद कर आणि निघ इथनं आता, इथे काही क्वार्टर वगैरे भेटत नाही. त्याच वेळेस आता रुचिता येते आणि म्हणू लागते, राया तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ तू भाऊ मानलं ना, असला बेवडा भाऊ, अगं बघ दारूची क्वार्टर मागतोय, तात्यांना बोलवा, काय काय बोलतोय. तेव्हा रुजिता म्हणू लागते, ए राया भाऊ मानलं म्हणून कधीही रात्री अपरात्री तू आमच्या घरी येऊ शकत नाही, चल निघ. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो बघ बघ तूच भाऊ मानलं ना. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मम्मी घे दरवाजा बंद करून. आता लगेच रुजिता पटकन दरवाजा बंद करून घेते. तेव्हा लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, अगं किती चावलीस तू माझ्या हाताला, आणि शांत बैस, बघ तुझ्या वहिनीने सुद्धा तोंडावरती दरवाजा लावलाय, आता कोण घेणार तुला आतमध्ये.
आता मात्र मंजिरी आणि राया तिथेच उभे असतात. तेव्हा लगेच आतमध्ये शशिकला म्हणू लागते, चल आता जा झोपायला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी मगाशी तू मला म्हटली आणि मी गेले की नाही झोपायला, मग आता मी सांगते तू जा झोपायला, मी पण जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो नक्की ना? तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, हो. असे म्हणून आता लगेच शशिकला आतमध्ये जातात. आता रुजिदा पटकन दरवाजा उघडते आणि म्हणू लागते, अरे राया कुठे मंजिरी? आता मात्र राया लगेच मंजिरीला पुढे आणतो. तेव्हा आता मंजिरीची अवस्था बघून तर रुजिदा तर घाबरूनच जाते. तेव्हा लगेच आता ती मंजिरीचं तोंड बंद करते आणि म्हणू लागते, गप्प बैस, नानाजीजी उठतील. असे म्हणून राया आणि रुजिदा इथे मंजिरीला वरती घेऊन येतात. तेव्हा लगेच आता रुजिदा मंजिरीला कॉटवरती झोपवते. आता मात्र मंजिरी म्हणत असते, रायाने आणि मी दहीहंडी फोडली, आम्ही खूप डान्स केला, खूप नाचलो, खूप मज्जा केली, असं तसं आता ती खूप काही बडबडत असते. तेव्हा आता रुजिदा तिचं तोंड बंद करते आणि म्हणू लागते, गप्प बैस मंजिरी, नाना आणि जीजी उठतील, अगं काय प्यायलीस तू नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, काय प्यायली काय खाल्लंय कोणास ठाऊ, पण बघ ना किती बडबड केली, पार डोकं पिकवलंय तिने. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अरे पण जय बरोबर गेलती ना ती, जय कुठे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ती खूप मोठी स्टोरी, तुला मी नंतर सांगेन, नाहीतर रात्र संपून जाईल. आता मात्र मंजिरी उठून कपाटाजवळ जाते आणि तिच्या धक्क्यामुळे कपाटावरचा बॉक्स पडतो. तेव्हा रुजिदा आता पटकन मंजिरीला पकडते आणि कॉटवरती झोपवते. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, पुन्हा काहीतरी राडा करून ठेवला. असे म्हणून तो बॉक्समधून सांडलेले फोटो वेचत असतो. त्याच वेळेस त्या फोटोमध्ये आता नाना, जीजी आणि मंजिरी दिसू लागतात. तेव्हा लगेच लहानपणीचा फोटो बघताच राया म्हणू लागतो, अरे बापरे, हे नाना जीजी आहेत तर, अरे बापरे, आणि ही मिस फायर आहे की काय, एकदम पोरासारखी दिसते आणि हिने पोराचा ड्रेस का घातलाय? त्याच वेळेस रुजिदा पटकन येते आणि रायाच्या हातून तो फोटो हिसकावून घेते आणि म्हणू लागते, तुला खूप उशीर होतोय ना, जीजी नाना येतील, जा पटकन तू. आता मात्र राया तिथून बाहेर येतो. तेव्हा लगेच रुजिदा त्या फोटोकडे बघून आता भावूक झालेली असते. तर आता राया हळूहळू पायऱ्या उतरून इकडे हॉलमध्ये आलेला असतो. आता हळूच राया पटकन बाहेर निघून जातो. पण मात्र शशिकलाने हे सगळं बघितलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा राया वा, म्हणजे पुन्हा एकदा तू अर्ध्या रात्री या घरात घुसलास तर तुला खूप हौस आहे ना मला हे असे काहीतरी कार्यक्रम दाखवायचे, त्यामुळे आता बघ तू घरात घुसला म्हटल्यानंतर खूप मजा येणार, आता मी काय करते ते बघतच राहा. असे म्हणून आता शशिकला इकडे नाना आणि जीजीकडे जाते. आता मात्र नाना आणि जीजी इथे आराम करत असतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, इकडे पोरगी एवढे रंग उधळते आणि तुम्ही आराम करतायत. तेव्हा लगेच शशिकलाला आता जीजी म्हणू लागते, काय म्हणायचंय तुला, काय बोलतेस तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई, तुम्हाला वाटतं ना मी फक्त तुमच्या पोरीच्या वाईटावरती उठले, आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा ना तुमची पोरगी काय काय रंग उधळून आली आणि काय पिऊन आली, कसल्या नशेत आली ती, बघा बघा तिची अवस्था बघून तर असं वाटतंय तिने तिकडे काय काय केलंय त्या रायाबरोबर. तो राया आला होता तिला सोडायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय राया? नको नको, काहीही बोलू नको शशिकला उगाच. अगं ती जयबरोबर गेली होती. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, गेली होती जयबरोबर पण आली रायाबरोबर. बघायचंय तुम्हाला? माझं खोटं वाटत असेल तर जाऊन बघा तुम्ही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, उगाच या शशिकलाचं ऐकून मंजिरीला काहीही बोलू नको. आपली मंजिरी कशी हे आपल्याला माहिती आहे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो, मागच्या वेळेसारखं तुझं ऐकून मी मंजिरीला काही बोलणार नाही आणि ती काही चुकीचं करणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे बरं का. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो ना, मग जाऊन बघा ना तुमच्या डोळ्यांनी तुमची पोरगी कशा अवस्थेत आहे ते. तेव्हा आता नाना आणि जीजी इकडे रुजिदाकडे येत असतात. तर इथे रुजिदा म्हणत असते, मंजू प्लीज गप्प बैस ना गं. नाना आणि जीजीने जर अशा अवस्थेत बघितलं ना त्यांना खूप टेन्शन येईल, त्यामुळे प्लीज तू गप्प बैस बरं. त्याच वेळेस आता लगेच इथे शशिकला म्हणू लागते, वा मंजिरी, काय पिऊन आलीस तू कुणास ठाऊक, पण आता बघ मी कसं मनोरंजन करते ते. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं रुजिदा, मंजिरी झोपली का? दरवाजा उघड बरं, मला बोलायचं आहे तिच्याशी. आता मात्र रुजिदा घाबरते आणि म्हणू लागते, जीजी? अरे बापरे मंजू, तू अशीच खाली झोपून राहा, काही बोलू नको, शांत बसून राहा. असे आता रुजिदा इथे मंजिरीला कॉटवरती झोपवते आणि शांत बसायला सांगते. तेव्हा लगेच आता रुजिदा दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अगं पूर्ण दरवाजा उघड ना, आम्हाला मंजिरीशी बोलायचं आहे बरं. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, नाही नाही, ती खूप दमली ना, त्यामुळे ती म्हणाली की उद्या सकाळी बोलेन म्हणून. तेव्हा आता लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे नाना, जीजी, शशिकला सर्वजण आता रूममध्ये येतात. आता मात्र मंजिरी कॉटखाली लपलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा बघा तुमच्या मुलीचे प्रताप बघा, पुन्हा एकदा तुमच्या मुलीने तुमच्या इज्जतीचे धिंदोडे उडवले. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. त्यामुळे मंजिरी आता या झिंगलेल्या अवस्थेत शशिकलाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर आता इथे राया म्हणत असतो, नाही नाही, मिस फायरच्या घरच्यांसमोर या घोरपडेचा खरा चेहरा यायलाच हवा. तर इकडे आता घोरपडे मात्र दवाखान्यात ॲडमिट असल्याचे कपडे वगैरे घालून आलेले असतं. आता मात्र तो धावतच म्हणत असतो, मंजिरी मंजिरी. आता मात्र घोरपडे काय नाटक करणार आणि राया त्याचा खरा चेहरा कसा सगळ्यांसमोर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.